नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 10 डिसेंबर 2024 आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळालेले असून त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, जास्तीत जास्त दर 8510 रुपये, कमीत कमी दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर करमाळा, कमीत कमी दर आहे 8500, जास्तीत जास्त दर 8800 रुपये आणि सर्वसाधारण दर 8600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती लातूर, कमीत कमी तुरीचे बाजारभाव 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9400 रुपये आणि सर्वसाधारण दर 8800 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला, तुरीचा प्रकार लाल, आवक होती 130 क्विंटल, कमीत कमी दर या ठिकाणी 8600 रुपये, जास्तीत जास्त दर 9555 रुपये आणि सर्वसाधारण दर 9150 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर 9613 रुपये, कमीत कमी दर 9250 आणि सर्वसाधारण दर 9431. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, तुरीची आवक 135 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6920, जास्तीत जास्त दर 8700 रुपये आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये. त्यानंतर बाजार समिती वाशिम, आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 9400 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये. त्यानंतर औराद शहाजनी, जास्तीत जास्त दर 8000 रुपये, कमीत कमी दर 7611 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती दर्यापूर जिल्हा अमरावती, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 9300 रुपयापर्यंत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तुरीचा वाण पांढरा, आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 9350 आणि सर्वसाधारण दर 7750 रुपये. त्यानंतर शेवगाव भदेगाव, तुरीचा वाण पांढरा, 23 क्विंटल आवक, जास्तीत जास्त दर 8500, कमीत कमी दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, तुरीचा वाण पांढरा, 35 क्विंटल आवक, जास्तीत जास्त दर 8500 रुपये, कमीत कमी दर 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर 7810 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, सध्या तुरीचे बाजारभाव स्थिर आहे. येणाऱ्या काळामध्ये तुरीच्या बाजारभावात काहीशी वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.